नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत मस्त अशा कुरकुरीत गुळाच्या कापण्या कशा करायच्या ते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. एक वाटी गूळ घेतलेला आहे, छान असा चिरून घेतलेला आहे आणि त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये पाणी आपण घालणार आहोत. पूर्ण एक वाटी भरून पाणी घालायचं नाहीये, थोडंसं एका वाटीला कमी पाणी घालायचं आहे आणि आता गॅस चालू करायचा आहे. हे पाणी आपण छान असं उकळवून घेणार आहोत. गूळ जो आहे तो यामध्ये आपण विरघळवून घेणार आहोत. फार पाक वगैरे करून घेण्याची गरज नाहीये, फक्त गूळ आपण मेल्ट करून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटांनंतर गूळ छान असा विरघळतो की आपण लगेचच गॅस बंद करायचा आणि हे पाणी जे आहे ते पूर्णपणे आपण थंड करून घेणार आहोत. छान असं पाणी गार झालं की आपण पीठ मळायची तयारी करून घेऊया. ज्या वाटीने गूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने 2.5 वाट्या गव्हाचं पीठ या ठिकाणी घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी मी बेसन या ठिकाणी घेतलेलं आहे. छान असं बारीक बेसन यामध्ये वापरायचं आहे. 2 चमचे बारीक रवा या ठिकाणी वापरलेला आहे. रव्याने कापण्या ज्या आहेत ते छान अशा कुरकुरीत होतात. अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा सुंठ पावडर घालायची आहे. हे सगळे कोरडे जिन्नस जे आहे ते छान आपण असे मिक्स करून घेणार आहोत. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये आपण घालणार आहोत गोडे तेल. तेल नॉर्मल आहे आपलं, गार तेल वापरलेलं आहे, गरम तेलाचं मोहन नाहीये. जस्ट आपण 4 चमचे यामध्ये ऑइल घालणार आहोत. तेल घालून झालं की पीठ जे आहे ते व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत आणि हे जे तेल आहे ते पिठाला व्यवस्थितपणे लावणं गरजेचं आहे. आपल्या कापण्या छान कुरकुरीत होण्यासाठी मदत होते याने. छान असं मूठ वळली जाते तोपर्यंत आपण हे चोळून घेणार आहोत. कमी वाटत असेल तर तुम्ही चमचाभर तेल वाढवलं तरीसुद्धा चालेल. आता आपण म्हणजे गुळाचं पाणी करून घेतलं होतं ते गाळून यामध्ये आपण घालणार आहोत. छान असा आषाढाचा महिना सुरू आहे, सगळीकडे तळणीचे पदार्थ होत असतात, तर त्यातलाच कापण्या हा एक प्रकार आहे. सगळं पाणी जे आहे त्यामध्ये घातलेलं आहे. एवढं पाणी कणिक मळून घेण्यासाठी पुरेसं असतं, पण यामध्ये रवा घातलेला आहे त्यामुळे रवा जो आहे तो छान पाणी शोषून घेणार. जर तुम्हाला वाटलं तर चमचाभर फक्त पाणी यामध्ये वाढवायचं, खूप जास्त पाणी वाढवायचं नाहीये. कणिक छान अशी घट्ट मळून घ्यायची आहे. पुरीसाठी जशी आपण कणिक मळतो त्यापेक्षा सुद्धा थोडीशी घट्ट अशी कणिक मळा, म्हणजे कापण्या छान कुरकुरीत होतात. जर कणिक थोडी सैल असेल ना तर कापण्या ज्या आहेत तशा चिवट होतात थोड्याशा.
अर्धा तास पीठ झाकून ठेवलं आणि त्यानंतर मी कापण्या ज्या आहेत त्या करायला सुरुवात केली. छान असे 4 गोळे मी त्या पिठाचे करून घेतले. त्यातला एक गोळा घेतला, थोडासा लाटून घ्यायचा आणि यावर आपण खसखस जी आहे ती लावून घेणार आहोत. खसखस चेने चव जी आहे ती काय बदलत नाही, पण दिसायला खूप छान दिसतं. यासाठी आपण थोडीशी खसखस याला लावून घेणार आहोत आणि छान अशी पोळी याची लाटून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक हे लाटायचं नाही, नाहीतर ते खूप कडक होतं आणि खूप जास्त जाड ठेवायचं नाही, नाहीतर काय होतं आतून ते कच्चं राहतं. सो मी हे लाटून घेतलेलं आहे. आता आपण ह्याचे कापण्या ज्या आहेत त्या करून घेणार आहोत. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये हे कट करून घेऊ शकतात. तुम्ही बघू शकता या ठिकाणी कट करून झालेलं आहे आणि जे बारीक होतात ते मी काढून घेतल्यात, नाहीतर काय होतं तेलामध्ये घातलं ना की ते जळायला लागतात, लगेचच पटकन काळे होतात, म्हणून जे अगदी बारीक होते ते त्यातून काढून घेतले आणि या पद्धतीने सुरीने ते मोकळे करून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय फार बारीक पण नाही आणि फार जाड पण नाही आहे. तेल छान गरम करून घ्यायचं, गॅस मीडियम करायचा आणि मग कापण्या यामध्ये घालायच्या आणि सारख्या एकसारख्या आपण या तळून घेणार आहोत. झारा मधून मधून हलवत राहायचा, नाहीतर काय होतं यामध्ये आपण गूळ घातलेला आहे त्यामुळे ते काय होतं पटकन काळ्या होतात, त्यामुळे मीडियम आचेवरच आपण तळायचे आहेत आणि छान झारा फिरवत आपण या तळून घेणार आहोत. खूप मंद आचेवर तळू नका, नाहीतर मग काय होतं त्या खूप अशा कडक होतात आणि जर खूप मोठा गॅस केला तर बाहेरून त्या काळ्या होतात आणि आतून कच्च्या राहतात, म्हणून मीडियम फ्लेमवर तळा. एक 2 ते 3 मिनिटं लागतात तळायला आणि ह्या छान अशा तळून होतात. तळून झाल्या की झाऱ्यावर घ्यायच्या, झाऱ्यातलं सगळं तेल निथळून घ्यायचं आणि छान टिश्यू पेपरवर आपण ह्या काढून ठेवणार आहोत. एक्स्ट्राचं काय तेल असेल तर ते त्यामधून निघून जातं. आषाढ महिना लागला की घरोघरी सुरुवात होते. तिखट पुऱ्या करायच्या, गोड पुऱ्या करायच्या, तिखट कापण्या, गोड कापण्या असे विविध तळणीचे प्रकार जे आहेत ते या ठिकाणी सुरू होतात. या पद्धतीने मी सगळ्या कापण्या ज्या आहेत ते छान अशा तळून घेतल्या. सगळ्या एकसारख्या पहिले लाटून घेतल्या, कट करून ठेवल्या आणि नंतर मग तळून घेतल्या. तुम्ही बघू शकता या ठिकाणी सगळ्या कापण्या झालेल्या आहेत. पूर्णपणे गार होऊ द्यायच्या आणि नंतरच डब्यामध्ये भरून ठेवायच्या आहेत. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. लवकरच भेटू नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा, प्या आणि मजा करा. आणि हो, रेसिपीला लाईक मात्र नक्की करा. बाय.